स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त शिवतीर्थ इथं जिजाऊंच्या प्रतिमेचं पूजन आणि अभिवादन ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ ठिकणे, शिवतीर्थ समितीचे अध्यक्ष पुंडलिक जाधव आणि सचिव शहाजी भोसले, शिवतीर्थाचे पुजारी आनंदा मकोटे आणि अपेक्षा गोविंद माने, संध्या विठ्ठल हराळी कुंभोज आणि सरताज मुसा शेख हिंगणगाव या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून वंदन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेच्या पूजनानं झाली. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन केलं. यावेळी स्थानिक शाळातल्या विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ यांच्या जीवनकार्यावर भाषणं सादर केली. तसंच सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे जिजाऊंच्या संघर्षमय जीवनाची झलक उपस्थितांना पाहायला मिळाली. शिवतीर्थ समितीचे पदाधिकारी आणि शहरातले नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं कार्यक्रमाला उपस्थित होते. समितीचे अध्यक्ष पुंडलिक जाधव यांनी आपल्या भाषणात राजमाता जिजाऊंची दूरदृष्टी, शौर्य आणि कणखर निर्णय क्षमतेचं वर्णन करत त्यांच्या विचारांचा आदर्श घेण्याचं आवाहन केलं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार रामचंद्र ठिकणे, व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे शहराध्यक्ष निखिल भिसे, उपाध्यक्ष रविकिरण चौगुले, शिवतीर्थ समितीचे अध्यक्ष पुंडलिक जाधव, सचिव शहाजी भोसले, शिवतीर्थाचे पुजारी आनंदा मकोटे यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.